सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
खऱ्या अर्थानं छत्रपतींच्या स्वराज्याची पुनश्च एकदा निर्मिती होणं गरजेचं आहे, अशी वेळ या महाराष्ट्रावर येऊन ठेपलेली आहे. याचं कारण असं की छत्रपतींच्या काळात ज्या पद्धतीने माता भगिनींचं संरक्षण होत होतं ते संरक्षण आजच्या या सरकारच्या काळात होताना दिसत नाही. ज्या पद्धतीने छत्रपतींनी दोषींना कठोर कारवाई करून शिक्षा दिली होती ती कारवाई आता तो वचक आता या पोलिसांचा राहिलेला दिसत नाही. त्या माता भगिनींचं संरक्षण होणारं स्वराज्य पुनश्च एकदा निर्माण करण्याची गरज आलेली आहे. ज्या स्वराज्यात शेतकऱ्यांचा सन्मान होत होता तो सन्मान होताना दिसत नाही. शेतकऱ्यांवर विविध प्रकारचे टॅक्सेस लादले गेलेले आहेत, एक्सपोर्टला बंदी घातलेली आहे. पुनश्च एकदा शेतकऱ्यांना चांगला भाव देणारं स्वराज्य निर्मितीची गरज आहे. या महाराष्ट्राची लूट गुजरातकडून होताना दिसत आहे. एका बाजूला सुरतेची लूट, सुरतेवर छापा शरद पवार छत्रपती शिवाजी महाराजांनी टाकला होता, त्याच्या विरोधी आता कारभार सुरू आहे. महाराष्ट्राची लूट गुजरातकडून होताना दिसत आहे. पुनश्च एकदा स्वराज्याच्या निर्मितीची गरज आहे, ज्या स्वराज्यात उद्योगधंदे वाढीस लागतील आणि महाराष्ट्राची लूट थांबेल. पुनश्च एकदा अशा स्वराज्याची गरज आहे जिथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं आज औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज ताट मानेने उभे होते, त्याच ताट मानेने उभा राहणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला असण्याची गरज आहे, ना की दिल्लीच्या फोनवर तिथं जाऊन त्यांच्यासमोर गोंडा घोळणारा मुख्यमंत्री नको आहे. एक काळ होता देशाच्या पंतप्रधानांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगितलं होतं, तुम्ही काँग्रेस आयमध्ये सामील व्हा, अन्यथा आम्ही मुख्यमंत्री पदावरून तुम्हाला पदच्युत करू. तरी सुद्धा शरद पवार साहेबांनी आपली निष्ठा सोडली नाही, आपला पक्ष सोडला नाही आणि त्यानंतर त्यांचं पद गेलं. असा ताट मानेने उभा राहणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला गरजेचा आहे. म्हणून पुनश्च एकदा स्वराज्याची निर्मिती गरजेची आहे. म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा या महाराष्ट्रात सगळीकडे फिरते. जे शिवस्वराज्य महाराष्ट्राला गरजेचं आहे तेच शिवस्वराज्य मान खटावसाठी सुद्धा गरजेचं आहे. मान खटावमध्ये तुम्ही बघितलं असेल, मान खटावमध्ये बोराटवाडीला कार्यकर्ते त्यांचे जातात आणि खाली खाली मान घालून जातात आणि शिव्या खाऊन येतात. इथं कार्यकर्त्यांना सुद्धा सन्मान दिला जात नाही. या ठिकाणी ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा सन्मान देतो, अशा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार या मान खटावमध्ये सुद्धा येणं अपेक्षित आहे. एक काळ होता छत्रपती शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब सुद्धा म्हणाला होता, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, एक नेक बंदा आ रहा है. आणि आताचा काळ काय? काल एका महिलांच्या कार्यक्रमामध्ये आमदार काय म्हटले, रामराजेंचा अंताच्या अगोदर मी मान खटावला पाणी आणलं, म्हणजे रामराजेंच्या अंताची हे वाट बघतायत. हे असल्या प्रकारचे मानसिकता, विकृत मानसिकता असलेले सरकार आपल्याला आता मान खटावमधनं सुद्धा घालवायचं आहे. त्यांनी काय सांगितलं? रामराजे मंत्री असताना सुद्धा म्हणाले की मान खटावला या पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. माहितीसाठी तुम्हाला काही फॅक्ट आणि फिगर सांगतो. कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना 1995 साली झाली. त्यापूर्वी काही अपक्ष आमदार, ज्यामध्ये आमदार धोंडीराम वाघमारे होते, त्यांनी शिवसेनेच्या सरकारला समर्थन दिलं होतं आणि मान खटावला त्या बदल्यात पाण्याची मागणी केली होती. आणि त्यानंतर आमदार रामराजे साहेब, आमचे भाचे महेंद्र देसाई या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. हॅलो, हलगी हलगी हलगी, धन्यवाद. तर या ठिकाणी आत्ताच महेंद्र देसाई यांचं स्वागत झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत. भाषणात डिस्टर्ब झाला. शांतता. पुन्हा एकदा मुद्द्यावर येतो. तर ते रामराजे साहेब मंत्री असताना असं म्हणाले की पृथ्वीच्या अंतापर्यंत मान खटावला पाणी येणार नाही. रामराजे मंत्री कधी होते? 2006, 7, 8च्या दरम्यान. 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. ज्या महामंडळाने उरमोडीसारखे प्रकल्प हाती घेतले, ज्या महामंडळाने कॅनलची कामं सुरू केली, त्या खात्याच्या मंत्र्याला हे माहीत नसेल का की मान खटावमध्ये पाणी येणार नाही? कशा टाईपचे बेछूट आरोप करतात आणि अशा टाईपचे आरोप लोकांना खरे वाटतात. रामराजेंना एवढं माहीत नसेल का की मान खटावमध्ये येणाऱ्या काळात पाणी येणार आहे? खरं तर मान खटावचं पाणी कुणी अडवलं तुम्हाला माहिती आहे का? 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली आणि इरिगेशन खात्याचा संपूर्ण पैसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णा खोरेचं पाणी अडवण्यासाठी वापरलं गेलं. आणि 2002 साली विदर्भातल्या नेत्यांनी 2002 साली विदर्भातल्या नेत्यांनी अनुशेषाची मागणी करून पश्चिम महाराष्ट्राकडे येणारा पैसा थांबवला आणि त्यामुळं पुढची 10 वर्ष कामं थांबली. त्या विदर्भातले नेते कोण होते तुम्हाला माहिती आहे? विदर्भातले आजचे जे भाजपचे नेते आहेत त्याच विदर्भातल्या भाजपच्या नेत्यांनी मान खटावचा पैसा थांबवण्याचं काम केलं आणि हे पाप केल्यामुळे पुढचे 10 वर्ष या मान खटावला पाणी मिळू शकलं नाही. हे खऱ्या अर्थाने त्यातलं सत्य आहे. पण हे सत्य सांगतात की रामराजेंनी पाणी अडवलं. यांना इतका गर्व झालाय, इतका गर्व झालाय की यांना वाटतं प्रत्येक काम मान खटावमध्ये होणारं काम मीच केलंय. तुम्हाला असं वाटतंय का की यांनी सगळी कामं केलं? यांना इतका गर्व झालाय की मला तर असं वाटायला लागले ह्यांचा जन्म जर मान खटावमध्ये झाला नसता तर तुम्ही आम्ही पाला पाचोळा लावून केळाचं सोपटं लावूनच फिरायला लागलं असतं. अशी परिस्थिती यांनी आणलेली आहे. तर या मान खटावमध्ये सुद्धा पुन्हा एकदा स्वराज्याची निर्मिती गरजेची आहे. यांनी काही कामं केली नाही तसं नाही, यांनी कामं बरीच केली. मेडिकल कॉलेज हडप केलं, कोविडमध्ये रुग्णांच्या मृत रुग्णांच्या टाळूवरचं यांनी लोणी खाल्लं, वाळू चोरीला हे अभय देतात, राजेवाडी तलावातून यांनी माती चोरली, अशी एक ना अनेक कामं यांनी केली. यांनी काय केलं नाही? या मान खटावमध्ये उद्योग उभा करू दिला नाही. हे खंडणीखोर खंडणी बहादर आहेत, यांच्या भीतीने तर एकही उद्योग येणार नाही. म्हसवडला इंडस्ट्रियल एरिया मंजूर झालाय पण तोही होऊ शकत नाही, कारण हे खंडणी बहादरांच्या या सरकारमध्ये एकही माणूस इथं इंडस्ट्री उभा करू शकणार नाही. आपल्याला येणारा मान तालुका कसा घडवायचा आहे? येणाऱ्या 5 वर्षात मान तालुक्यामध्ये माझं तर स्वप्न आहे मध्यवर्ती ठिकाणी किमान 2000 एकराचा एक खाजगी इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप झाला पाहिजे. मान तालुक्याच्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये उद्योग ग्राम उभा राहिले पाहिजेत, छोटे छोटे अँसिलरी इंडस्ट्रीसाठी उद्योग उभा राहिले पाहिजे. मान खटावच्या प्रत्येक शाळामध्ये संगणकीकरण झालं पाहिजे, आजच्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. आणि असा मान खटाव घडवण्यासाठी आपण या शिवस्वराज्य यात्रेमध्ये संकल्प घेऊया की येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींच्या स्वप्नातलं स्वराज्य या मान खटावमध्ये उभा करूया आणि या गुंडगिरीला आणि या दडपशाहीला कायमस्वरूपी हद्दपार करूया. एवढे बोलून 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.